तर या गणेश चतुर्थीला तुम्ही देखील हे मोदक खा आणि निरोगी राहा. तुमच्या आरोग्यासाठी पौष्टिक मोदक. चला तर मग जाणून घेऊया पौष्टिक मोदकांचे फायदे. नारळ आणि गुळाने भरलेला मोदक खाल्ल्यावर तुम्हाला शरीरासाठी कोणताही त्रास होणार नाही आणि याचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. हे मोदक गव्हाच्या पिठापासून बनतात. यामध्ये नारळ असतो आणि हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरते. चला तर मग जाणून घेऊया या मोदकांचे फायदे. हे मोदक खाल्ल्याने बद्धकोष्ठतेवर नियंत्रण राहते. मोदक बनवण्यामध्ये तूप आणि नारळाचा वापर केला जातो आणि अशा परिस्थितीत जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर हे मोदक तुम्ही खाऊ शकता. हे आपल्या शरीरात नैसर्गिक रेचक म्हणून देखील काम करते. हे मोदक खराब एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करतात. ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवण्यास मदत होते. हो, हे मोदक खाल्ल्याने आपल्याला ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवण्यास देखील मदत होते, कारण या मोदकामध्ये नारळाचा वापर केलेला असतो आणि यामुळे ब्लड प्रेशर असलेल्या लोकांनी देखील याचा फायदा होतो. हे हृदयापर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्यास आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. हे मोदक खाल्ल्याने रक्तातील साखर वाढत नाही, कारण या मोदकामध्ये गूळ असल्याने मधुमेह असलेले लोक देखील हे मोदक खाऊ शकतात. जर तुमची वजन कमी करण्याची इच्छा असेल पण तुम्हाला मोदकही खायचे असतील तर तुम्ही हे मोदक निवडू शकता, कारण यामध्ये गूळ असते, त्याचबरोबर नारळ असतो. तर या गणेश चतुर्थीला तुम्ही देखील हे मोदक खा आणि निरोगी राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.